Kalpana's cooking cornerमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या उन्हाळा चालू आहे तर कैरीच्या रेसिपी ह्या झाल्याच पाहिजेत. चला तर मग आपण गुळांबा बनवूयात. कैरीचा गुळांबा बनवण्यासाठी मी इथे 4 कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहेत. आता त्याची चाकून वरची बाजू काढून घ्यायची, त्याचे कारण कैरीला चीक असतो. आता साल काढायची आहे ना, आपण त्याची साल काढून घेऊया. सर्व कैऱ्यांची साल काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर लगेच एक एक कैरी घेऊन आपल्याला सर्व कैऱ्या खिसून घ्यायच्या आहेत. गुळांबा करताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. पाण्याचा वापर केल्यानंतर गुळांबा हा जास्त दिवस टिकत नाही, म्हणून पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. खिसणी घेऊन सर्व कैऱ्या खिसून घ्यायच्या आहेत. आपल्याला पाहिजे तसा खीस करून घ्यायचा. मस्त असा बारीक खीस छान तयार झाला आहे. सर्व कैऱ्या खिसून झाल्या आहेत. आता हा खीस एका वाटीने मोजून जेवढा खीस आहे त्याच्या दुप्पट साखर किंवा गूळ घालायचा आहे. कढई गरम झाली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर सर्व कैरीचा खीस टाकून व्यवस्थित 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा आहे. हा खीस चांगला परतल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आंबा चिकटू नये म्हणून सतत हलवत राहायचं आहे. आता आपण जितका गूळ घातला आहे तेवढी साखर घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कैरी खूप आंबट आहे म्हणून त्याच्या दुप्पट साखर गूळ वापरला आहे. इथे 5 ते 6 लवंगा, 2-3 दालचिनीचे तुकडे आणि 4 विलायची घेतले. विलायची सोलून छोट्या खलबत्त्यामध्ये वाटून त्याची पावडर करून घ्यायची आहे. थोडीशी तिखट चव यावी म्हणून लवंग आणि दालचिनी घालायची आणि चांगली चव वाढावी म्हणून विलायची पावडर घालायची. विलायची पावडर टाकायची, लवंग दालचिनी टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. 2 ते 3 मिनटं चांगला शिजवून घ्यायचा. मी इथे अर्धी साखर आणि अर्धा गूळ वापरला आहे, कारण त्याच्यामुळे कलर चांगला येतो आणि चवसुद्धा छान लागते, म्हणून इथं दोन्हीचा वापर केला आहे. चांगला चिकट असा होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. हा गुळांबा तयार झाला आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. कैरीचा गुळांबा करायला खूप सोपा आहे आणि कमी वेळेत तयार होतो. पटकन वरती 2-3 लवंगा टाकून घ्यायच्या आणि हा खाण्यासाठी चटपटीत गुळांबा तयार झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू.